वय वर्ष 9 असताना तेव्हापासून मी व्यापार करत आहे. तर मला चांगलं माहिती आहे की कुठं आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे आणि कुठं नाही करायला पाहिजे. तर माझ्याकडे एक आकडे आहेत इलेक्शन कमिशनचे, त्या आकड्यानुसार मी निवडणूक लढवत आहे. आता पाहितलं तर मला वंचित बहुजन आघाडीने पुरस्कृत केलेलं आहे. तर पुरस्कृत वंचित बहुजन आघाडीने केल्यामुळं माझं सुरुवातच 25-26 हजारापासून होत आहे. वंचित बहुजन आघाडीचं जे बेस वोट आहे, कारण मी सुरुवात का म्हणायला लागलो, वंचित बहुजन आघाडीचे मी बघितलं, वंचित बहुजन आघाडीचं मतदान एकही मतदान इकडं ते जात नाही. ते पूर्ण मतदान मी 10 दिवसापासून फिरत आहे मतदारसंघामध्ये, तर त्यांचं जे मतदान आहे ते डिवाईड होणार नाही. मला का मतदान करावं लोकांनी, तर मी ह्याचं ते क्लिअरिफिकेशन देत आहे. तर 25-26 हजार ते मतदान मला पडणार आहे वंचित बहुजन आघाडीचं, ते कुठंही नाही जाणार. जर मी अपक्ष असलो असतो तर मी निवडणूकच लढविली नसती. पुरस्कृत झालो म्हणून मी हे डेअरिंग केली. आणि दुसरा विषय राहिला त्याच्यामध्ये, ते तर मला 25,000 पडणारच आहेत. आता राहिला OBCचा विषय. OBCचा विषय असा आहे, आता आपण 14 महिन्यापासून बघतच आहोत की जरांगे पाटलाचं आणि OBCचं काय चालू आहे. आता मी जातीवादामध्ये नाही पडत त्याच्यामध्ये, परंतु आता प्रत्यक्ष मी फिरत आहो ना, तर मराठाला दोन्ही प्रस्थापित मराठे आहेत, त्यांना मराठाला OBC मतदान बिलकुल करणार नाहीत. ते म्हणतात आम्हाला जीव गेला तरी आम्ही त्या लोकांना मतदान करणार नाहीत. असं म्हणजे ते माहोल झालेलं आहे 14 महिन्यामध्ये मागच्या. तसं व्हायला नाही पाहिजे, मलाही वाटत नाही तसं व्हायला पाहिजे. जात ही विषय नसती. माझ्यासोबत तर 18 पगड जाती, ते पुढे सांगालच मी तुम्हाला. परंतु OBC हा त्यांच्यासोबत जाणार नाही. 50 OBC जर परभणीचे जे पुढारी म्हणतात स्वतःला ते सोडलेत, तर दुसरे जे सामान्य नागरिक आहेत ज्यांचं कुठंही संबंध येत नाही राजकारणाशी, जे बाहेरून बघत असतात काय चालू आहे परिस्थिती, तर त्या परिस्थितीनुसार मी डोर टू डोर गेलो त्या OBCकडं. आणि जे मायक्रो संघटना आहेत, जे राजकारणी नसतात, ते समाजासाठी काम करतात, त्यांची इच्छा अशी आहे की आम्ही दोघं प्रस्थापित मराठाला ते मतदान करणार नाहीत आणि ते केवळ केवळ वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करणार आहे. हे झालं OBCचं कॅल्क्युलेशन. आता मी ज्या समाजातून येतो, मुस्लिम समाज, आता मुस्लिम समाजातून असं आहे की मागच्या काळामध्ये एक मौलानानी अशी त्यांचं पर्सनल ओपिनियन दिलं की तुम्ही महाविकास आघाडीबरोबर जायला पाहिजे. परंतु इथले जे ओलमा आहेत, इथले जे इमाम आहेत, तर त्यांच्या त्या गोष्टीला फारसे काय सहमत नाहीत. तिथले कॅल्क्युलेशन्स काय आहेत इथले, त्या कॅल्क्युलेशननुसार ते मौलाना त्यांचं म्हणणं असं आहे की हमारे समाज का कोई ना कोई आदमी आना चाहिए. पिछले दो बार से हमने ट्राई किया है, हमको 40,000 45,000 मतदान मिला है. तब हम अपक्ष थे, हमारे पास सेटअप मतदान कुछ भी नहीं था. अब हमारे पास सेटअप मतदान वंचित का 25-26 हज़ार है और 20-25 हज़ार मतदान हम OBC का कंसिडर कर रहे हैं. तो 40-45 हज़ार से एक मुसलमान कैंडिडेट का यहाँ से शुरुआत हो रही है. मेरे कैलकुलेशंस ये है. और मेरे समाज का मतदान यहाँ पर 1,20,000 19-20 है, ऐसा एक वो एग्जैक्ट आंकड़े नहीं है. तो वो मतदान 50% पर अगर के मेरे मुसलमान भाई मेरे पर विश्वास करते हैं और मुझे मतदान करते हैं, तो निश्चित रूप से यहाँ से 23 तारीख को रिजल्ट जो है तो एकदम बदल सकता है रिजल्ट यहाँ से.